ह्याला काय करावा ना, एवढा वैताग वैताग देतो ना. बघितलं का बघितलं का कसं चावतोय ना, अक्षरशः खाली एक सेकंद बसायची आमची चोरीच झाली, अजिबात खाली बसून देत नाही. आम्ही ना जेवण पण जमिनीवर करत नाही ना बाबू. बाहेर काढू का तुला, बांधू का बाहेर? बघ कसं बघ कसं ओरडतो, बघ कसं ओरडतो. बघितलं ह्याचं घर, बघितलं ह्याला कसं करतो. हा
मिठू साहेब,
चावू नको मला, सर बाजूला.
तूच रंगदादाचं मोरपीस माझ्या अंगावरून फिरवलंस ना? प्रभू, राहशील ना
चहा माझा राहिलाय, त्यांचा घेतला त्यांनी. मित्रांनो नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करते ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Mira Tai Vlogs.
ज्याचं भांडण आपण सहन करू शकतो त्याच्यावरच आपलं खरं प्रेम असतं. रोज रात्री साडेनऊ वाजता आपल्या सन मराठीवर.
आपली मीराताई चहा घेते. दिवसभर इकडच्या वरच्यातलं स- सगळं झालं आपलं काम. आता बघू उद्या कुटीचं काय होणार आहे ते.
टेन्शन
माणसं येतील मकाची कुटी करायला.
नातेवाईकांचे सगळेच्या सगळे येत आहेत मॅच बघायला.
होमवर्क सगळे शेअर करतील आणि सुगंधाने दरवळ होते.
टॉयलेट बघित
आल्याचा चहा थोडा थंड झालाय.
आता प्रत्येक पाहुणा होईल इम्प्रेस.
कारण की हार्पिक आहे ना.
आता स्वयंपाक नाही कराय करायचा आपल्याला.
लागतं फिनाईलपेक्षा अर्ध आणि किडे मकोड्यांना पळवतं दमदार सुगंधासह.
आज इडली करणार आहे, इडली आणि चटणी, सांबार वगैरे काय नाही. चटणी चटणी बरोबर आम्हाला आवडते
तुमचे हात कधी इथे इथे, कधी तिथे तिथे, यांना जावं लागतं ना जाणे कुठे कुठे, मग ते पोचतात तिथे.
नारळाची चटणी आणि इडल्या.
जास्तीत जास्त सामान.
नारळाची चटणी आणि इडल्या. त्याला बाहेर काढला मी, दरवाजा बंद केला, फार त्रास देतो. ब्रुनोला बसूनच देत नाही. आता बघा ब्रुनो कसा शांत बसलाय, तो बसूनच देत नाही शांत. शेतात येतो तिकडे आमच्या मागे, खूप त्रास देतो तिकडे पण असंच करतो. आणि मित्रांनो आज ना रस्त्यावर सरडा होता आणि हा छोटा आला, म्हणजे ते आमच्या मोठ्या तिकडे त्या ते जाऊबाई आहेत आमच्या, आता आलेत नवीन राहायला.
पावसाबरोबर येतो इन्फेक्शन्स आणि आजारांचा
त्यांच्या मागे हा गेला, त्यांच्या मागे मागे गेला. त्या म्हणाले अगं रस्त्यावर सरडा होता म्हणाले, ह्याने सर एवढं छोटं आहे याने आपला टायगर, यांनी सरड्याला पण ते असं टराटराच फाडलं, फाडून खाल्लं पटापट. मला मी तर पाहिलं नाही बाई, त्यांनीच पाहून मला सांगितलं. म्हणलं बाई हे डेंजरच दिसते जरा. आपला ब्रुनो असं मारून काही खात नाही, मांस खात नाही आपला ब्रुनो, फक्त शिजलेलं खातो, कच्चं मांस बीस काहीच खात नाही. एवढ्या बायका आपल्याकडे कामाला येतात कधी कधी इकडे आजूबाजूला चिंचेखाली जेवणासाठी येतात, चपाती टाकली तरी आपला ब्रुनो खात नाही, खाली टाकलेलं पण खात नाही.
कॅडबरी
आणि हा बाई हा काय करेल तेच मला क पंचायत द्यायचे. मी म्हटलं बाई काय डेंजर एवढंच यायला कसं ते तो सरडा टाप पकडला, फाडला पटापट खाल्ला पण टराटरा फाडून ते सांगत होत्या. म्हटलं असं असं करत होत्या. म्हटलं बाई ग एवढीशाने खाल्ल्या. शिबाई म्हणली घाणेरडच आहे. म्हटलं शिबाई म्हणे हे घाणेरडच आहे.
पण जास्त चांगली सफाई
म्हटलं आता आपण कायच करावं आता याला,
For you,
असू द्या कोणतरी डेंजर. आपल्या ब्रुनोला सोबत होईल माझी एवढीच अपेक्षा आहे, बाकी काय नाहीये.
Siraj, for you.
टेक्सी कॉटन
स्किप न करता व्हिडिओ पाहताय त्यामुळे तुमच्या मनपूर्वक स धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा. पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहताय आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगायला विसरू नका.
वर्षभराहून अधिक वेळ गेलाय, पण अजूनही मूल होत नाहीये.
तुम्ही कुठून माझे व्हिडिओ पाहताय? मी सारख्या सारखे असे वर इकडे बघते की किती वाजले म्हणून बघते, साडेसात वाजलेले आहेत.
अशा समस्येत योग्य मार्गदर्शन घेणे गरजेचे आहे. गर्भधारणेत समस्या असलेल्या कपल्समधील समस्येचे योग्य निदान आणि आधुनिक फर्टिलिटी ट्रीटमेंट किंवा I
कोणाची घाई बघा, हा खालचा किती आगाऊपणा करतोय
विठोबाच्या नावाला या घरात मी थारा देणार नाही.
बघा, कसं जेवतोय पटापट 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 पटापट.
हाताने काढले एकदा दोनदा होते ती चूक, तिसऱ्यांदा आणि पुन्हा पुन्हा चूक होत नाही कधी.
त्याचं खाऊन झालं, हा खातोय ब्रुनो इकडे.
तिला कोसा पडला हवं तर तू पड धडपड.
आवाज कमी करा की. बघा कसं बोळ बो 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 भो भो.
आणि कुणीही मदत करायची नाही, कुणीही.
ढेरी बघा त्याची टम झाली, ढेरी बघा तरी पण.
तुम्हाला तुमची कामं नाही.
धर पाणी धर इकडे.
पाणी पी बाळा, चल पाणी पी.
चल माग इकडे, ए, इकडे माग.
त्याला इकडे प्यायचं, बंडूचं पाणी प्यायचंय. नारळाची चटणी केली आहे मित्रांनो आणि इडल्या केल्यात.
अनोखे लोगों के लिए जो सफेदी पसंद करते हैं.
अशा इडल्या झाल्या, छान झाल्यात आपल्या, जाळीदार इडल्या झालेल्या आहेत आपल्या.
सूती और लिनन के कपड़े.
आपल्या इडल्या तयार आहेत. आता वाज झाले आठ वाजून वीस मिनटं झालेली आहेत. आता जेवणार आहेत. आता आम्ही इडल्याच खाणार आहेत.
आणखीनच वाढला.
एकच टाईम सकाळी भाकरी वगैरे खायला दुपारी असं बरं वाटतं.
काम होऊ शकतं.
संध्याकाळी वरण भात, वरण भात नाही केलं तर दाल खिचडी मस्तपैकी अशी करते मी, मुगाची डाळ भरपूर टाकून, नाहीतर मग असं काही तर काही करायचे.
आजीला आपली दुसरी इनिंग सुरू करण्याचं धाडस करण्यासाठी शक्ती घेतं ब्रिटानिया मारी गोल्ड. हे आहे लाईट, कुरकुरीत आणि तुमच्या चहाच्या टाइमचा परफेक्ट पार्टनर.
आणि झालं ह्यांचं जेवण. एकाला काढले बाहेर, फार मस्ती करतो, त्याला बाहेर काढले. जेवेपर्यंत मी त्याला बाहेर ठेवणार आहेत.
वर्षभराहून अधिक वेळ गेलाय, पण अजूनही मूल होत नाहीये.
तो खुर्चीवर मस्त बसलेला आहे.
अशा समस्येत योग्य मार्गदर्शन घेणे गरजेचे आहे.
आता मग आमचं जेवण झालं की मग त्याला घ्यायचं आतमध्ये झोपताना.
गर्भधारणेत समस्या असलेल्या कपल्समधील समस्येचे योग्य निदान आणि आधुनिक.
तृप्त झाले बाबा जेवण एकदम मस्तपैकी. जेवण झालं, चटणी फार छान झाली, फक्त नारळाची केली, बाकी काही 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 नाही टाकलं. ओल्या नारळाची चटणी मला फार आवडते, फार म्हणजे फार. मला रोज दिली तरी मी कंटाळणार नाही असं ओल्या नारळाची चटणी. साडेआठ वाजले, पण अजून एक घाणा राहिला इडलीचा, एक झालेला आहे. फार आम्ही पेंगळू आज पेंगळून गेलो, फार मी पेंगळून गेले आज ना. एवढं ऊन लागलं मला असं, म्हणजे असं कंटाळा येत नाही आहे कामाचा, की कंटाळा तसं येतो, मग थोडा वेळ बसतं, पाणी पितं, एवढंच आम्ही असं करतो. आणि घरचं काम असल्यावर उशिरा जेवल्यामुळे दुपारी जेवणाचा प्रश्न नाही आहे. आणि एवढ्या दिवसातनं दोन कधी वाजतात तेच काय कळत नाही. पण आज आज असं हे सगळं फेस म्हणजे चेहऱ्याला सगळं ना च चावा घेतो तसं चावल्यासारखं झुंझुन झुंझुन झुन असं मोठं वाटत होतं नुसतं आग आग आग. ते काम अर्धवट टाकलं तसंच झाडाखाली जाऊन बसलो, थोडंसं बरं वाटलं. तिथे जरी पडले पण मला काही झोप येत नाही झाडाखाली वगैरे, अशी मला झोप येत नाही आहे बरं का, आली नाही. पंधरा वीस मिनटं पडले, परत घरी आले, कपडे वगैरे काढले, पुन्हा गेले पाणी घेऊन, पुन्हा तसंच होतं शेतात. म्हटलं आज काय मला का काम होणार नाही का, असं का मला व्हायला लागलं. त्रास झाला मला, फार त्रास झाला. चार वाजेपर्यंत बसलो, दीड वाजल्यापासून सव्वा चारला परत लागलो कामाला, मग सातच वाजले आम्हाला. मग तेवढं काम पूर्ण फिनिश केलं. आज मला फार त्रास झाला उन्हाचा. आता उद्या नाही, उद्या उठलं की आपण सकाळ सकाळ काय करायचं ते करायचं बाबा. हे आता उन्हाचे दिवस सुरू झाले, मग आता म्हणजे असं ऊन ऊन असेल ना मग सकाळी लवकर कामाला लागतो, बारा वाजेपर्यंत काम करायचं, परत बारा ते चार काहीच करायचं नाही. चार साडेतीन तीनपर्यंत जास्त कामाचा लोड असेल तर तीनपर्यंत काहीच नाही करायचं. तर मला आज फार त्रास झाला. असं आता पण असलं ना, आता पण आता वाटतं की मी उन्हामध्येच आहे. आणि सुरुवातीला आम्ही जेव्हा इकडे आलो ना <laughs> तेव्हा असं उन्हात काम वगैरे करायचे ना, संध्याकाळी झोपले ना अशी अंथरुणात की असं वाटायचं अरे आता मी उन्हातच आहे, माझं तोंड, मला असंच वाटायचं. तसं मला आज वाटतंय, आता मी सावलीला बसले तरी असं वाटतं कधी अरे मी उन्हामध्येच माझं तोंड शेकून पूर्ण निघालं हे सगळं असं असं. चला तर मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते. इथेच थांबते. पुन्हा रुजू होणारे नवीन उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.
थांब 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 थांब, ऐक काय बोलू नकोस, शांत राहा.